नमस्कार श्रोत्यांनो, तुमच्या आवडता radio station Guruvani community radio नव्वद पूर्णांक आठ एफ एमवर तुमचं स्वागत आहे. मी आहे आर जे रवी आणि आज आपण एक खास गोष्ट ऐकणार आहोत. दिनविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत ती फुलराणी या लोकप्रिय मराठी नाटकाबद्दल. एकोणीसशे पंच्याहत्तर साली प्रकाशित झालेलं ती फुलराणी नाटक आजही आपल्याला हसवून आणि विचार करायला लावून जाते. चला थोडं जाणून घेऊया या नाटकाच्या गोड आणि थोड्या गंभीर पण खूप मजेशीर गोष्टीबद्दल. हे नाटक एक कुटुंबाच्या धकाधकीच्या जीवनावर आधारित आहे. त्यातली मुख्य पात्र फुलराणी. खूपच गोड आहे ना तिचं नाव, पण तिथं असलेलं तिचं काम तसं एकदम जबरदस्त आहे. घर चालवणं, सगळ्यांना समजून घेणं आणि वरून समाजाच्या अपेक्षांना बळी न पडता तिच्या स्वतःचं जीवन जगणं. अहो, किती टेन्शन असणार असं काम. <laughs> कसं वाटतं श्रोत्यानो, आपण जर तिच्या जागी असतो तर समाजाच्या अपेक्षामध्ये आपलं खरं अस्तित्व कुठे दिसून येत असेल? फुलराणीसारख्या मजेदार आणि निखळ व्यक्तिमत्वाला कसा सामना करावा? हं? पण एक गोष्ट नक्की, या नाटकात जितकं हास्य आहे तितकंच त्यात गडबड, गोंधळ आणि स्वतःला शोधण्याची एक जबरदस्त जाणीव आहे. जरा जरा जणांची तोंडी अशी खोटी हास्यही आहे, पण अंतर्मुख व्हायला लावणार हे नाटक आपल्याला विचार करायला लावते. आपल्याला हसवणारी, शिकवणारी आणि थोड्याफार अश्रूंनी भिजवणारी अशी ही कथा आहे ती फुलराणी. चला आपला विचार, आपला अनुभव मोकळेपणाने सांगूया आणि सर्वात महत्त्वाचा हसत हसत या कथेचं सौंदर्य शोधूया. तर श्रोते, ह्या होते आपल्या आजच्या दिवसाचे दिनविशेष. कारण आजच्या दिवशी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये इंडियन नॅशनल थिएटर निर्मित ती फुलराणी या नाटकाचा पहिला प्रयोग मुंबईतील रवींद्र नाट्य मंदिर येथे झाला. तर आता वेळ झाली आहे इथं थांबायची. मी तुम्हाला पुन्हा भेटणार उद्या सकाळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा गुरुवाणी कम्युनिटी रेडिओ नव्वद पूर्णांक आठ एफ एम, आवाज कल्याणकरांचा.